अभय रोजच्याप्रमाणे सकाळी ओरडत होता. अंजली, किती वेळा सांगितलं आहे तुला, मी तयार होईपर्यंत नाश्ता तयार व्हायला पाहिजे. लग्नाला पंचवीस वर्षं झाली तरी तुला सारखं सांगावं लागतं. एवढा वेळ लागतो कसला तुला? मूर्ख कुठली. तुला काय घरातच बसायचं असतं आणि दिवसभर काम तरी काय असतं तुझ्याकडे? तो रागाने खुर्चीवर ओला टॉवेल फेकून म्हणाला. मला कामावर जायला उशीर होतोय तरी तू अक्कल नसल्यासारखं वागतेस. मुद्दाम वेळ घालवतेस तर लक्षात ठेव, माझ्यासारखा वाईट कोणी नाही. अभयचा आवाज ऐकून अंजली मान खाली घालून शांतपणे उभी होती. तिने नाश्ता, चहा टेबलावर ठेवला होता. पण तो रागाच्या भरात काहीही न खाता ऑफिसला तसाच निघून गेला. हे अंजलीसाठी नवे नव्हते. दर दहा पंधरा दिवसांनी तो कधी जेवणावरून, कधी कपड्यांवरून तर कधी एखादं सामान न मिळाल्यामुळे तिच्यावर राग काढायचाच. आधी अंजली आपली बाजू मांडायची, पण आता गप्प राहायची. कारण घरात त्यांची सायली नावाची गोड मुलगी, तेवीस वर्षांची मुलगी होती. आईबाबांचे भांडण पाहून तिच्या मनावर वाईट परिणाम होऊ नये म्हणून अंजली शांत राहणेच पसंत करायची. कधी कधी अभय तर थेट म्हणायचा, मी वाईट आहे ना तर माहेरी निघून जा. पुन्हा मला तोंड दाखवू नकोस. पण अंजली आई-वडिलांचा आणि नातेवाईकांचा, आपल्या मुलीचा विचार करून सगळं सहन करत होती. सुरुवातीच्या काही वर्षात तिने खूप प्रयत्न केले की अभयमध्ये बदल व्हावा, पण ते कधीच घडलं नाही. म्हणूनच तिने स्वतःलाच बदलून घेतलं. आता तिला फारसा फरक पडत नसे. तिच्या आयुष्यातली खरी काळजी म्हणजे तिची मुलगी. सायलीचं शिक्षण आता पूर्ण झालं होतं. स्थळं पण येऊ लागली होती. पण ती लग्नासाठी तयार नव्हती. तिचं स्वप्न होतं नोकरी करायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं. काही महिन्यांनी एक उत्तम स्थळ आलं. मुलगा सुशिक्षित, चांगल्या नोकरीमध्ये चांगली नोकरी करणारा, सुसंस्कृत घराण्यातला होता. नातेवाईकांनी सुद्धा त्याचं खूप कौतुक केलं. अभयलाही स्थळ पसंत पडलं. एका संध्याकाळी अभय म्हणाला, सायली बेटा, हे स्थळ खूप छान आहे. तू नकार का देतेस? तिथे तुला काही कमी पडणार नाही. मुलगा देखील चांगला आहे, नोकरी उत्तम आहे, घर मोठं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना तू आवडली आहेस. मग अडचण काय आहे तुला? सायलीनं धीर करून सांगितलं, बाबा, मला आत्ता लग्न करायचं नाही. मला नोकरी करायची आहे. मला कोणावरही आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहायचं नाही आणि मला कोणाची जबाबदारीही घ्यायची नाही. अभय समजावू लागला, पण बेटा, तो मुलगा तुला आनंदी ठेवेल. तुला काही कमी पडणार नाही. नोकरीसुद्धा करू शकशील. मी बोललो आहे त्याच्याशी. सायली ठामपणे म्हणाली, बाबा, माझं नोकरी करणं ही त्याची परवानगी नसेल तर?
मला माझ्या आयुष्यातली पहिली जबाबदारी स्वतःबद्दल घ्यायची आहे. लग्न नंतरही होईल, पण आत्ता मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे. अंजली कोपऱ्यातून हे सगळं ऐकत होती. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण हृदयात समाधानही होतं, कारण तिने स्वतःचं आयुष्य गप्प बसून काढलं होतं. पण तिची मुलगी मात्र स्वतःचा आवाज उचलायला घाबरत नव्हती. सायलीने वडिलांना विचारलं, बाबा, माझं नोकरी करणं हे तुमच्या संमतीवर अवलंबून आहे का? अभय लगेच रागावला. मी काय सांगतोय ते लक्षातच येत नाही का तुला? तिथे तू खूप आनंदी राहशील. असं ठिकाण पुन्हा पुन्हा मिळणार नाही. नकार देऊ नकोस. सायलीनं शांतपणे परत विचारलं, बाबा, आई जशी या घरात आहे तशी मी आनंदी राहीन का तिथे? आईच्या तोंडावर कधी हसणं दिसलं का? हे ऐकून अभयने जोरात ओरडत म्हटलं, सायली, तू खूप जास्त बोलते आहेस, हे तुला जाणवत नाही का? सायलीच्या डोळ्यात अश्रू आलं, पण ती थांबली नाही. बाबा, मला लग्न करायचं नाही. कारण जर त्या मुलाचा स्वभाव तुमच्यासारखा असेल तर मला असा नवरा नको, जो जेव्हा वाटेल तेव्हा बायकोवर रागावेल, तिला घरकाम करणारी बाई समजेल. आईला प्रेमाचे चार शब्द न देता त्रास मात्र खूप देईल. या घरात जेवणापासून वस्तू खरेदीपर्यंत सगळं फक्त तुमच्या आवडीचं. आईला कुठलंच स्वातंत्र्य नाही. ती काही बोलली तर लगेच तुम्ही तिच्यावर ओरडता, माहेरी निघून जा असं सांगता. सायलीचा आवाज अधिक ठाम झाला. मला आईसारखं आयुष्य नको आहे. ती लाखो प्रयत्न करत राहिली, पण तुम्ही बदललाच नाहीत. म्हणून मला लग्नाआधी स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनायचं आहे. घरातल्या कामांना तुम्ही क्षुल्लक समजता आणि ती कामं वेळेवर झाली नाहीत तर तुमचा संताप होतो. तो रागही तुम्ही आईवरच काढता. तिचं म्हणणं ऐकत नाही. ती सहन करत राहिली, स्वतःचा स्वाभिमान हरवत राहिली. आई तुमच्यासाठी फक्त एक कठपुतली आहे, पण मी नाही. आज पहिल्यांदाच सायलीने वडिलांसमोर इतकं ठाम बोलून दाखवलं होतं. अभय नेहमीप्रमाणे प्रचंड रागावला होता, पण मुलीसमोर आज तो शांत झाला. काही क्षण गप्प राहून शेवटी हळू आवाजात फक्त एवढंच म्हणाला, तुला जे योग्य वाटतं तेच कर. बाबा, तुम्ही जर फक्त एकदाच का होईना आईच्या मनाचा विचार केला असता तर किती बरं झालं असतं. मुलीनं विचारलं, बाबा, तुम्ही फक्त एका गोष्टीचं उत्तर द्या. तुम्हाला तुमचा जावई तुमच्यासारखाच हवा आहे का? जो थोडासा पोळी जळाली म्हणून ओरडेल, गरम पराठा एक मिनिट उशीर झाला तर न खाता रागाने उठून जाईल, चेकबुक न मिळालं तर घर डोक्यावर घेईल? सांगा ना बाबा, असंच हवं का तुम्हाला?
ही वाक्य अंजलीच्या कानावर पडत होती. अभय हे सगळं ऐकून घरातून शांतपणे बाहेर गेला, कारण त्याला अंजलीसमोर उभं राहणंच लाजिरवाणं वाटत होतं. त्या दिवसानंतर अभयनं स्वतःमध्ये बदल घडवायचं ठरवलं. त्यानं मुलगी सायलीला सांगितलं, बाळा, आधी तू नोकरी कर, स्वतःच्या पायावर उभी राहा, मगच लग्नाचा विचार कर. अंजलीलाही आनंद झाला, कारण तिच्या नवऱ्याच्या स्वभावात खूप मोठा बदल झाला होता. पण तिच्या मनात एक खंत कायम राहिली. आपल्या मुलीसारखा आवाज ती स्वतःसाठी उचलू शकली नाही. दोन वर्षांनी सायलीचं स्थळ पक्कं झालं. लग्नानंतर पाठवताना अभयनं डोळ्यात पाणी आणून मुलीला सांगितलं, सायली बाळा, तुझा जीवनसाथी तुझ्या बाबांसारखा नाही. तू त्याच्यासोबत नक्की आनंदात राहशील. हे ऐकून अंजली आणि सायलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मित्रांनो, आपल्या समाजात लग्नाआधी प्रत्येक मुलीला शिकवलं जातं, तू परक्याची आहेस. कडक शिस्तीत तिचं पालनपोषण केलं जातं. शाळेतून घरी यायला उशीर झाला तर शिक्षा मिळते. खिडकीतून बाहेर डोकावलं तरी संशय घेतला जातो. मोबाईलवर बोलताना दिसली तर प्रश्नांची सरबत्ती केली जाते. मुलांशी मैत्री करू नये, वडीलधाऱ्यांना प्रश्न न विचारता जसं सांगितलं जातं तसं मुकाट्याने करावं, असं शिकवलं जातं. लग्नाचा विषय कधी कुटुंबात चर्चेसाठी मुलीला अधिकार नसतो. जे काही करायचं ते सासरी कर, असं तिला वारंवार सांगितलं जातं. पण लग्नानंतर जेव्हा ती सासरी येते आणि तिच्या नशिबात जर अभयसारखा नवरा असला, जो पत्नीला केवळ खालची वागणूक देतो, तेव्हा तिचं आयुष्य किती कठीण होतं हे फक्त तीच जाणते. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.